नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते, कारण या पौर्णिमेच्याच दिवशी प्रदोष काळात मृग नक्षत्रावर संध्याकाळी सद्गुरू दत्तगुरूंचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी सगळीकडे मंदिरात मठात दत्त जयंती ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते आणि म्हणून या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. दत्त जयंती म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आणि म्हणून या दिवशी लोक आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी, दत्तगुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी या दिवशी व्रत करून भक्तिभावाने दत्तगुरूंची पूजा करतात. यामुळे दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहेत आणि dattaguru श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले सर्वांचेच गुरु आहेत आणि या दिवशी आपल्या गुरूंचा पाठबळ प्राप्त करून घेण्याचा हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार दत्त जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे, कुठे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या पण घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, नजरबाधा, अडचणी कायमच्या संपतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. या नारळाला श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि त्याचबरोबर समृद्धी, शुभता आणि भक्तीचे प्रतीक देखील आहे. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व करत असते आणि हा दिवस देखील आपल्या दत्तगुरूंना समर्पित आहे, कारण या तिन्ही देवतांचे एक स्थान आहे ते म्हणजे dattaguru. नारळ जे आहे तर ते नकारात्मकता दूर करते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट जर तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट आणि प्रयत्न हे तर करावेच लागतात, परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जर तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, जेव्हा आपल्या कुंडलीतला एखादा ग्रह हा कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना हा सारखा वारंवार करावा लागत असतो. आणि दत्त जयंती हा असा दिवस आहे, या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होतात. खास करून गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होते. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. तसेच साक्षात दत्तगुरूंचा, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दत्त जयंती आहेत म्हणून देवघरामध्ये दत्तांचा फोटो, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो स्वच्छ पुसून काढा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. दुकानातून हा नारळ तुम्हाला आणायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये अगोदरच एखादा नवीन नारळ असेल जो तुम्ही पूजेमध्ये वापरलेला नसेल तर तो नारळ तुम्ही घेऊ शकता किंवा विकत एखादा नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यासोबतच आपल्याला खडीसाखरसुद्धा घ्यायची आहे. यानंतर एक पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. नारळावरती तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे, हे पिवळं फूल तुम्हाला ठेवायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला दत्त स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम द्रा दत्तात्रय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर हा नारळ, ही खडीसाखर आणि हे पिवळं फूल तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, ज्याला उंबराचे झाड असे देखील म्हटले जाते, तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आता जिथे स्वामींचा मठ आहे, केंद्र आहे किंवा जिथे दत्तांचं मंदिर आहे किंवा मठ आहे तर तिथे औदुंबर वृक्ष हे बघायला मिळते किंवा तुमच्या घराच्या आसपासच जर हे झाड असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. जाताना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदासुद्धा घेऊन जायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक दिवा देखील घेऊन जायचा आहे. त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे, एक लोटा जलसुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा, एक लोटा जल या वृक्षाला अर्पण करायचं, हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून या झाडाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नमः, ओम द्रा दत्तात्रेया स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर नारळ हा तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे, जे काही दुःख दारिद्र्य आहेत तर ते संपण्यासाठी, निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना, स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. औदुंबर वृक्षाला धार्मिक दृष्टीने खूप जास्त महत्त्व आहे. त्याला कल्पवृक्ष म्हटले जाते आणि या झाडामध्ये साक्षात स्वामी dattaguru निवास करतात आणि दत्त जयंतीला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने जन्मोजन्मची पापे नष्ट होतात. तसेच जेव्हा आपण नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदयविकार आणि इतर समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात.
हा जो वृक्ष आहे म्हणजे औदुंबर वृक्ष जो आहे तर तो शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि यामुळे या वृक्षाची या दिवशी पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दरिद्री, पैशांच्या अडचणी या कायमच्या दूर होतात. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे, त्यावर असणारी खडी साखर आणि जे पिवळं फूल तुम्ही घेतलं आहे तर ते फूल घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी समर्थांचा मठ आहे, केंद्र आहे किंवा दत्तांचं मंदिर आहे, दत्तांचा मठ आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला ह्या तिन्ही वस्तू अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना dattaguru नक्कीच पूर्ण करतील. अनुभव सिद्ध हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी देखील हा उपाय करू नये. इतर सर्व सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.